माझे नाव सिद्धी पांडुरंग मानमोडे. मी या नाटकात डॉक्टरचे पात्र करीत आहे.
नमस्कार, माझे नाव दिव्या संदीप सोनवणे. मी या नाटकात सावित्रीच्या मैत्रिणीचे पात्र सादर करत आहे.
नमस्कार, माझे नाव स्वप्नाली सखाराम सरोदे. मी या नाटकात सावित्रीचे पात्र सादर करीत आहे.
नमस्कार, माझे नाव रितेश मनोहर सरोदे. मी या नाटकात ज्योतिबा फुले यांचे ना यांचे पात्र सादर करत आहे.
नमस्कार, माझे नाव विशाल हनुमंत सरोदे. मी या नाटकात भटजीचे नाटक साजरे करीत आहे, पात्र साजरे करीत आहे.
नमस्कार, माझे नाव महारुद्र महादेव जोगदरे. मी या नाटकात भटजीचे पात्र सादर करत आहे.
नमस्कार, माझे नाव समाधान शिवाजी थोरे. मी या नाटकात मांत्रिकाचे पात्र सादर करीत आहे.
नमस्कार, माझे नाव सार्थक अशोक सरोदे. मी मी हवा देण्याचं पात्र करीत आहे.
नमस्कार, माझे नाव यश रामनाथ सरोदे. मी या नाटकात पोस्टमनचे पात्र करीत आहे.
सावित्री, हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणले आहे.
हे काय आहे?
अगं, असं काय करतेस? हे एक पुस्तक आहे, हे वाच.
ईशा, आता ह्या वयात हे कसं वाटते?
सावित्री, हे बघ, हे पुस्तक वाच. आता म- तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिले होतेस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला वा करावेच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
लोक काय म्हणतील? आपली किती बेइज्जती होईल. लोक थू थू करतील. बाया ह्या घरातल्या कामातच बऱ्या असतात. हे पुस्तक राहू द्या, मला भरपूर काम आहेत. अरे बाळा, तुला काय झालं? का रडतोयस माझ्या सोन्या? तुला काय हवंय? अरे, ह्याचं डोकं तर खूप तापलंय.
सावित्री, अगे ए सावित्री, काय झालं तुझ्या बाळाला? किती रडतंय ते.
होय ग पारू, रात्रीपासून नुसतं रडायलाय. काय झालंय काही ठाऊक माहित नाही. ताप बी लय आलाय.
अगं, तुझं बाळ तर इस्त्यावानी तापलंय.
हो ग पारू, आता मी काय करू? हे पण घरी नाही.
अगं, हा तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूत बाधा? माझ्या लेकराला भूताने झपाटलंय? नाही, असं होऊच शकत नाही.
हो, तसंच आहे. त्याच्या पापण्या बघ किती लाल झाल्यात.
आता मी काय करू?
तुझं बाळ खूप तापलंय. रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाच्या बाहेर एक मांत्रिक बाबा आलेत. खूप जालिम उपाय करतात ते. त्याच्याकडे घे- त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलंच तर मी सोबत येते तुझ्या.
हो, चल लवकर, चल लवकर. माझं लेकरू लय तापलंय.
बाबा.
बाबा बाबा आज एक बाई बाबा आज एक बाई स्वतःच मूल घेऊन आपल्याकडे येत आहे. आज काय आपली तर कमाईच होणार म्हणायची.
बाबा, माझ्या बाळाला वाचवा. ओ बाबा, माझ्या बाळाला वाचवा, काहीतरी करा ह्याला.
बाई बाई तुझ्या बाळाला भूतबाधा झाली आहे.
कसली भूत बाबा, भूत बाधा बाबा?
तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूतानं झपटलं आहे.
काय विहिरीतल्या भूतानं झपटलंय? बाबा, काहीतरी करा, माझ्या बाळाला वाचवा. मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करेल.
तुला एक बळी द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करेल, पण माझा बाळ वाचला पाहिजे.
तू एका बोकड बोकडाचा नैवेद्य तुला द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढे पैसे देईल, माझा बाळ वाचला पाहिजे.
बाई, तू काही करू नकोस, पैसे देऊ पैसे तू फक्त पैसे दे, आम्ही सर्व काही बघून घेऊ. बाबा की जय हो, बाबा की जय हो.
जय हो बाबा की जय हो, बाबा की जय हो.
अगं बाई, काल तर बाबाकडे जाऊन पण ह्याला काहीच झालं नाही, आज पण हो खूप तापलाय.
अगं हा किती रडतोय, तुला मी किती वेळेस सांगितलं याला दवाखान्यात ने. आता याला दवाखान्यात दवाखान्यात घेऊन जा. अरे आता किती रडतोय तो, तुला मी किती वेळा सांगितलंय घरात प्रसूती करू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना याला हातात घेऊन, हा खूप तापलाय, ह्याला काय झालंय ते बघा ना.
अगं ह्यो तर खूपच तापलेला आहे. तू तुला मी किती वेळा सांगितलं, अशा वेळी एका आईचं व एका बाळाचं दवाखान्यात असणं खूप गरजेचं व महत्त्वाचं आहे.
अहो पण पुरुष अहो पण पुरुषांच्या हाताने प्रसूती करणं लाज वाटते. अ, आधीच्या काळात दवाखान्यात कुठली महिला डॉक्टर ही नसेल, मी पुरुषांच्या हाताने प्रसूती कशी करणार होते?
दादा लवकर ये व वैद्याला बोलव. दादा लवकर ये.
अहो पण काहीतरी करा ना.
अगं हे काय करतेस तू?
अहो मी याला देवाचा अंगारा लावते.
अगं हे बघ सावित्री, हा हे सर्व अंधविश्वास आहे.
अहो जरा विश्वास ठेवा, हे बघा ह्याचा ताप थंड व्हायला लागलाय, डोकंही थंड पडलंय. बाया उठ ना, तुला काय झाले? बाया उठ ना, तुझी मम्मी तुला बोलवते. बाया उठ ना. हा असा गप्प का आहे? ह्याला बघा ना काय झालंय. आता मी नाही राहणार, आता मी नाही अडाणी राहणार. मी शिकणार, मी नक्की शिकणार आणि मोठी होणार.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला तर माहीतच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं अ- असं नाही, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते. समजलं का? ग- चल.